12 मे 2025 रोजी 9 वाजेच्या सुमारास सावळदेजवळ तापी सकाळी नदी पुलावर युनिकॉर्न दुचाकी बेवारस स्थितीत आढळून आल्यानं तापी नदी पुलावरून दुचाकीधारकानं नदीपात्रात उडी घेतल्याचा संशयावरून नदीपात्रात युवकाचा पट्टीच्या पोहणाऱ्याकडून नातेवाईकांनी शोध सुरू केलाय. सदर युवक हा तालुक्यातील खर्दे बुद्रुक येथील असल्याचं सांगितलं जात आहे. मात्र त्याचं नाव गाव समजू शकलं नाही. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार शिरपूर तालुक्यातील सावळदे लगत असलेल्या तापी नदी पुलावर 12 मे रोजी सकाळी 9 वाजेच्या सुमारास MH 18 CD 7242 क्रमांकाची युनिकॉर्न दुचाकी बेवारस स्थितीत आढळून आली. घटनेची माहिती मिळताच नातेवाईकांनी तापी नदी पुलावरून धाव घेत पाहणी केली. सदर दुचाकी धारकानं नदीपात्रात उडी घेतल्याचा संशय व्यक्त करून नदीपात्रात नातेवाईकांनी पट्टीच्या पोहणाऱ्यामार्फत युवकाचा शोध सुरू केला. मात्र दुपारी 3 वाजेपर्यंत पट्टीच्या पोहणाऱ्याकडून शोध घेतला जात असून अद्याप सदर युवक नदीपात्रात मिळून आला नाही. मात्र त्यांच्याकडून प्रयत्न सुरू आहेत.